CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरपूरचे तहसीलदार महेंद्र माळी यांचा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते गौरव. विविध शासकीय कामे आणि योजनांची उत्कृष्ट अंमलबजावणी केल्याबद्दल शिरपूरचे तहसीलदार महेंद्र माळी यांना धुळे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले आहे. 1 ऑगस्ट 2024 ते 31 जुलै 2025 या महसुली वर्षातील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. महसूल दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या हस्ते तहसीलदार माळी यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आणि या सन्मानामुळे शासकीय कामामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचे मनोबल वाढेल असे सांगितले. या यशाबद्दल उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांनीही तहसीलदार माळी यांचे अभिनंदन केले आहे. तहसीलदार माळी यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर तालुक्याने महसूल आणि गौण खनिज वसुली, लोकसभा विधानसभा निवडणूक 2024मधील कामकाज तसेच ई फेरफार प्रणाली व संजय गांधी निराधार योजनेसारख्या शासकीय योजनांच्या अंमलबजावणीत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. विशेषतः राज्यातील 100 दिवसीय कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमात नाशिक विभागात शिरपूर तहसील कार्यालयाने तिसरा क्रमांक मिळवून एक आदर्श निर्माण केलेला आहे. त्यानुसार तहसीलदार माळी यांनी शिरपूर तालुक्यात लोकाभिमुख प्रशासन निर्माण केले म्हणून सदरचा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. CT India न्यूजसाठी उपसंपादक मयूर वैद्य, धुळे.
महाराष्ट्र शासनामार्फत, शासनाच्या महसूल विभागामार्फत आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय महसूल मंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून महसूल विभागामार्फत 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह साजरा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार शिरपूर तालुक्यात देखील 1 ऑगस्टपासून 7 ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह हा साजरा होणार आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यानुसार 1 ऑगस्ट रोजी सर्व जे महसूल कर्मचारी आहेत, गुणवंत महसूल कर्मचारी यांचा गौरव समारंभ आयोजित करायचा आहे. त्यानुसार तहसील कार्यालय शिरपूर येथे तसा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 2 ऑगस्ट रोजी ज्या शासकीय जागेवर 2011 पूर्वीचे अतिक्रमण आहेत ते अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबतचे पट्टे वाटपाचा कार्यक्रम, त्यासाठी आम्ही सर्व तलाठी यांना विनंती, सर्व तलाठी यांना सांगण्यात आलेलं आहे की जे 2011 पूर्वीचे अतिक्रमण असतील ते नियमानुकूल करण्याबाबतचे प्रस्ताव सादर करण्याचे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर 3 ऑगस्ट रोजी सर्व पाणंद व शिवरस्त्यांची मोजणी करून त्याच्या दुतर्फा झाडे लागवणीचा कार्यक्रम शिरपूर तालुक्यामध्ये सर्व मंडळ कार्यालय आणि सर्व तलाठी कार्यालय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 4 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर हे प्रत्येक मंडळ स्तरावर शिरपूर तालुक्यामध्ये घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 5 ऑगस्ट रोजी जे सर्व सामाजिक अर्थसहाय्याच्या योजना आहेत, त्या सर्व योजनांचे आता वाटप, जे अनुदानाचं वाटप आहे, DBT मार्फत होणार आहे. त्यानुसार ज्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक जर बँकेशी लिंकिंग झालेले नसतील, तर त्या सर्व लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी त्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक गोळा करतील आणि त्या सर्व लाभार्थ्यांचे आधार क्रमांक हे अपडेट करून घेतील. तसा कार्यक्रम हा 5 ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 6 ऑगस्ट रोजी जे शासकीय जमिनीवर जे वेगवेगळे अतिक्रमण झालेले असतील, ते निष्कासित करण्याचं काम हे 6 ऑगस्टला शिरपूर तालुक्यामध्ये करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 7 ऑगस्टला शासनाने वाळूला पर्याय म्हणून एम सँड धोरण राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार 7 ऑगस्ट रोजी शिरपूर तालुक्यामध्ये जे क्रशरधारक असतील, तर त्यांची एक बैठक घेण्यात येणार आहे आणि एम सँड या धोरणाची अंमलबजावणी कशा पद्धतीने शिरपूर तालुक्यात होणार आहे, याबाबतची माहिती सर्व संबंधित जे आहेत त्यांना देण्यात येणार आहे आणि एम सँडची अंमलबजावणीसाठी शिरपूर तालुक्यात देखील प्रयत्न करण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान शिरपूर तालुक्यामध्ये महसूल सप्ताह हा साजरा होणार आहे. धन्यवाद.